पाकिस्तानला कित्येक वेळा म्हणजे संदेश दिल्या सगळ्यांनी, कित्येक जणांनी सांगितले, पंतप्रधान साहेबांनी पण सांगितले मुलाखतीत, आमच्या नादाला लागू नका, ईर्ष्या करू नका, काय काय बॉम्ब सगळं म्हणजे सांगितलं तरी सुद्धा आगावपणा करतात. ईर्ष्या करण्यात त्यांचा नाद करायला नाही. परवा बी तुम्हाला म्हटलं सगळ्यात मोठं यंत्र तयार केलं म्हणून तिने काय केलं, शिलाई मशीन आणि मळणी मशीन सगळ्यात मोठा शोध लावला. अरे आम्ही यान यंत्र सोडली म्हटलं, चंद्रावर आणि बुकना उडवाली म्हटलं, गल्लीतली पोरं आमच्या रॉकेटीन फिकटी करायला म्हटलं, काय काय तर क्या करणे के क्या अवघड के क्या म्हणलं चप. परवा आपण आता IPL ठेवलंय, IPL मध्ये सगळ्यात मोठी बोली लागली आपल्या 24 कोटी, 25 कोटी, 26 कोटी. हिने का बसायचं हो, ईर्ष्या नाही करणे काय, आपल्या संग ईर्ष्या करायला पाकिस्तान. आणि त्यांनी काय ठेवलंय PSL. PSL म्हणजे काय म्हणताना नाराज झाला त्यांच्यातला एक बाबर आझम, का तर त्याला बोली लागली पण त्यातलं उसनं पैसे मागायला त्याकडनंच. बाबर आझमला 1 कोटीची बोली लागली, 1 कोटी 10 हजारची काहीतरी, 10 का 15 हजारची, आणि त्याच्याकडनं उसनं पैसे मागायल्यात. नारळ आणतो दे, उतकाडे आणतो दे, कापूर आणतो दे, त्याच्याकडनं उसनं पैसे मागायल्यात. भानगड काय झाली, मग त्यानं बातमी लीक केला, ह्यांची मजाच करतो म्हटला, माझ्याकडनंच पैसे मागायल्यात म्हटला, मलाच बोली लावल्यात, कॅमेरा समोर लावल्यात बोली, त्याकडनं पैसे बिशे त्याला दिल्या, सत्कार केले, तर लगेच त्याला न्हाणीत गेल्यावर मुता गेले, त्या मागणं 5 जण गेले, पैसे दे इधर लावतो, छुट्टे पैसे उपर के इधर लावतो, असं करून त्याला पैसे मागायला आल्यात. मग त्यानं ही बातमी लीक केला, ती मी तुम्हाला सांगणार आहे. काय झालंय PSL म्हणजे काय म्हणताना त्यानं सांगितलं, बाबर आझमनं म्हणला पार सफाई लागली म्हणताना, पार सफाई का लागली म्हणताना मग त्यानं सांगितलं, म्हणला बजेट क्या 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 बजेट क्या क्या म्हणल्यावर त्यांचं PSLचं बजेट पाकिस्तानच्या तिथलं त्या IPL सारखं लागतं की ना आपल्यासारखं, तिथलं बजेट मला सांगतो म्हणला. त्यानं सांगितलं 40 किलो गहू, 50 किलो तांदूळ, 70 पॅन्टा, 60 शर्ट, 5 बॅटा आणि 10 बॉल, कसं टिकाय सांगा म्हणला, एवढी जण खेळणार म्हणला. स्टेडियमला 20 पत्र, 19 बांबू आणि 10 रुपये सुतळी दिली. 10 रुपये सुतळीत काय भागते सांगा बघू. हा, आणि गार्ड 10, बूट 15 आणि 4 नग सॉक्स. आता 4 सॉक्स कसं घालायचं म्हणला, मी म्हटलं प्लॅस्टिकच्या पिशव्या घाला म्हटलं पायात, खरं खेळा म्हणलं, रक्तात तुमच्या म्हटलं क्रिकेट आहे म्हणताय नव्हती म्हटलं, ईर्ष्या करताना एवढान के म्हणला तुम्ही खेळाच म्हणलं, आता तुम्ही सुट्टी देऊ नका म्हटलं, खेळा म्हटलं, तुम्ही काय लागलायसा म्हणलं, असावी नाही तर 4 पिंगमी पैसे टाकावं, नाही तर 4-5 पॉलिशा काढाव्या, पोराबाळांचं काय तर बघावं, ईर्ष्या करण्याचं तुमची घरं मोकळी पडली म्हटलं, क्या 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 चुप बैठने का क्या क्या नसते क्या क्या म्हटलं. हा, अहो किती मग कर्ज काढून ईर्ष्या करायची लोकांसंग. अहो इंडियन आहे आम्ही, भारतीय आहे आम्ही, आम्हाला जमणार ती आमची इके आहे, आम्ही कुठल्या टायमाला कवा एकत्र येईन का नाही सांगता येत नाही, गॅरंटी नाही आमची, तुम्हाला वाटत असेल. आणि कशाला काय ते PCL पार सप्पाई लागली काढायचं ते. हा, तो बाबर आझम ग बसलावे बरं, त्याला पैसे दिले आणि त्याच्याकडे 10 रुपये दिकी रे, 20 रुपये दिकी रे, नारळाला पैसे नाहीत आणि याला पैसे नाहीत. आणि परवा जाहीर निवेदन तिथं दिलंय म्हण, <coughs> स्वखुशीनं अकाउंटवर तुम्ही तुमच्या आम्ही 20 रुपये कट करतो, स्वखुशीनं पाक सगळ्यांचं 20 रुपये, 5 रुपये, 30 रुपये, 20 रुपये अकाउंटला कट करायला, बॉम्ब बॉम्ब करायला सगळं काय काय <coughs> काय आहे का नाही, करू नका ना तुम्ही. You not आगाऊपणा इन this real परिस्थिती अँड your आगाऊपणा रिकव्हरमेंटली.
काय म्हणायचं आता, काय बोलायचं काय यासनी काय? हा, आमच्यात बोली लागली, आमच्यात हे झालं म्हणतो. ऑस्ट्रेलियात पण खेळाडू आमच्या परवा आलतीत का नाही, त्यासनी मी सांगितलं परवा, म्हटलं बुटून लात मारून म्हटलं वर्ल्ड कपवर पाय ठेवला, म्हटलं आगावपणा करायला नाही, बुकना उडवून टाकीन म्हटलं, एवढं पैसे दिले तेवढं सगळं चाललंय, गप गुमान खेळायचं म्हटलं, डाळीची आमटी खायचं आणि छाटणं जायचं म्हटलं, इथं नाटक करायचं नाही, का तर आम्हाला सोसत नाही, आम्ही खातोय तिखट, आम्हाला राग सहन होत नाही, जे हाय ते हाय. म्हणून पाकिस्तानला मी म्हटलंय मी परवा की बाबा जमत नसेल तर का किती लागतील, 48 19 50 वर्षे लागतील तुम्हाला 2 लाख रुपये साठवायला पूर्ण देशाला मिळून तुमच्या. पण थांबा ना, गडबड का करलाय, गडबड का करताय तुम्ही? तुम्हाला पैसे साठत नाही तर मी सांगतो, मी स्वतः सांगतो, तुमचं सेव्हिंग होणार. तुमच्या पूर्ण देशाची तुमची लोकसंख्या की नाही ती एकदा काढा आणि प्रत्येकानं रुपये काढा, 50 वर्षात सहज तुम्हाला 1 लाख रुपये गोळा होत्यात. मग ठेवा ना तुम्ही. त्या बिचाराला पैसे दिलायसा, त्याच्याकडनं उसणं मागायलायसा, त्याला नाणीत गुच्छा घालायचा, त्याला गचवाट घालायचा. बिचारे दोन क्रिकेटर तिथली काहीतरी गरीब आहेत, भुका लागल्यात म्हणजे सकाळी पोहं खाल्ले म्हणजे संध्याकाळी पोहून पित्तानं जळजळा लागले, नुसता अर्धी भाकरीन भात खायला आल्यावर तिने बसल्या त्या जेवणा ताटावर त्याने गुच्छा घातल्यात, आथा घातल्यात लाव. असं नाही करायचं. क्रिकेटर जरी असला तरी तो पोटाला भुकेला आहे का नाही सांगा, पोटाला भुका आहेत का नाही सांगा, आतडा आहे हो त्याचं बी. मग एवढं उपाशी मारून हे करून तुम्ही करू नका आणि आमच्या संग ईर्ष्या प्लीज करू नका. भारतासंग नाही, Bharat India India India, Bharat Bharat Hindustan.